आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
The news plus आणि इन स्मार्ट मीडिया यांच्या संयुक्त विद्यमानं विराजमान झालेल्या गणरायाचं शनिवारी प्रतिकात्मक विसर्जन करण्यात आलं. याप्रसंगी बाप्पाची आरती करून पुढच्या वर्षी लवकर या असं साकडं घालत बाप्पाला निरोप देण्यात आला.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, हो वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, हो उटी सिंदुराची. कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
मोरया! मोरया! गणपती बाप्पा! मोरया! पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या. लवकर या.
गणरायाच्या पूजेसाठी सोलापुरातील मान्यवरांनी 10 दिवस होटगी रोड येथील जाहिरात विभागाच्या कार्यालयात उपस्थिती लावली होती. अनेकांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त करत the news plus channel आणि इन स्मार्ट मीडियाला शुभेच्छा दिल्या. या 10 दिवसामध्ये संपूर्ण पूजेचं आणि आरतीचं चित्रीकरण केलं होतं ज्येष्ठ कॅमेरामन विजय कालेकर यांनी. त्यांच्यासोबत ज्येष्ठ पत्रकार अनंत चव्हाण यांनी देखील या कामी मेहनत घेतली. तर विविध मान्यवरांच्या या पूजा आणि आरतीला शब्दबद्ध केलं होतं संपादकीय विभागीय हेड प्रशांत संगवे यांनी. तर आपल्या दमदार आवाजात लोकांपर्यंत ही श्रींची पूजा आरती पोहोचवली होती वृत्त संपादक जयपाल खेडकर यांनी. आपल्या कुशल एडिटिंगनं या सर्वांना साज आणि शृंगार चढवला होता एडिटर वसीम शेख यांनी. तर प्रमुख पाहुण्यांना निमंत्रित करणं, त्यांचा आदर सत्कार करण्याची जबाबदारी स्वीकारली होती इनस्मार्ट मीडियाचे संचालक योगेश वाघ यांनी. तसंच क्राईम विभागाचे प्रमुख राजकुमार श्रीमान त्यांच्या सोबतीला होते वर्षा म्हमाणे आणि नयना वड्डो. विशेष प्रतिनिधी संजय कुलकर्णी तसंच A1 film and television स्टुडिओचे संचालक राजेंद्र पंडित यांचं यामध्ये मोलाचं सहकार्य लाभलं. या 10 दिवसामध्ये the news प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार, संचालक उमाकांत चौंडे यांनी हा उत्सव अत्यंत कल्पकतेनं पार पाडला. मान्यवर आणि दर्शकांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल the news plus आणि इनस्मार्ट मीडियाच्या वतीनं सर्वांचे आभार मानण्यात आले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.